अंगाची सालटी गेली तरी चालेल, पण भाई स्वप्नातल्या बाईकचा नाद पुरा करण्याचा निश्चय आपण केलता आणि तो आपण स्वतःच्या हिमतीवर पूर्ण करून दाखवलाय. नमस्कार मंडळी, नाव माझं गणेश आणि तुम्ही पाहताय Gana The Traveller. आणि तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेलच भाई, आपण GT 650 घेतली आहे. आपल्या स्वप्नातली गाडी होती. प्रत्येक जण आपापल्या स्वप्नासाठी काम करत असतो. तसंच मी एक सर्वसामान्य घरातला मुलगा आपल्या स्वप्नांच्या मागं पाठलाग करत होता आणि तो दिवस आला आणि फायनली आपल्याला आपली गाडी भेटली आहे आणि त्याचाच हा व्हिडिओ आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता भाई सकाळचे आता 11 वाजलेत आणि आपण येऊन पोचलो आता शोरूमला. तर इथं योगा भाऊ आहे, ऋषी आलाय, आपलं गँग आलंय सगळं. आपण आलो होतो रॉयल एनफिल्डच्या शोरूमला. इथं आपण आता सही वगैरे करायचे आहे. आपलं इथून सगळं पूर्ण होणार आणि डायरेक्ट आपण इथून घरी जाणार. तर आता सह्याचा कार्यक्रम आवडू पहिला. इथं आपल्याला इकडं welcome kit भेटणार आहे.
हे असतं welcome.
आता हे डेमो आहे,
Same as it is.
याच्यामध्ये असणार आहे ते welcome kit. आता इथं फक्त आपला डेमो दाखवला आहे. इथं आपल्या गाडीचे दोन किचन भेटलेत. त्याच्यामध्ये काय टॅक्स इनवॉइस इन्शुरन्स येते का?
हां सर,
त्याच्यामध्ये इन्शुरन्स पण अवेलेबल आहे.
टॅक्स इनवॉइस पण ह्याच्यातच आहे.
टॅक्स इनवॉइस आणि ते
तुम्हाला टॅक्स रिसिप्ट व्हॉट्सअपवर येऊन जाईल. मी सरांचा नंबर देतो तुम्हाला.
ओके. आज 15 ऑगस्ट असल्यामुळं जरा सजावट केलेली. नाना बोलवला आहे खास. विजय अण्णा पण येत नव्हता, पण त्याला सरपंच वहिनीला सोबत आणलंय. आपला इथं मेन माणूस सूर्याभाई.
घरामध्ये गिफ्ट केलेली गाडी आपल्याला आता घरी घेऊन चाललोय.
आता जाताना सूर्याला घेऊन जायचं घरी. तर इथं आपली गाडी उभा आहे. आता नारळ वगैरे फोडायचा आहे. तर बाई भरपूर दिवस झालं चालू होतं आपलं नियोजन, गाडी घ्यायची गाडी घ्यायची. आरशाची गरज नाही, डायरेक्ट आता तुम्हाला याच्यातच दिसेल माझा चेहरा. डेंजर विषय पूर्ण.
साऊथचा सुपरस्टार विजय देवरकोंडाचा डिअर कॉम्रेड हा पिक्चर आला होता आणि त्या पिक्चरमध्ये मी GT 650 red कलरची पाहिली होती. आणि त्यावेळेस गावातली पोरं म्हणत होते भाई GT 650 घ्यायची, पण मला त्या गाडीबद्दल काही माहीत नव्हतं. पण जेव्हा आपण पुण्यात आलो तेव्हा कळालं भाई जी GT 50 आहे आणि अक्षरशः आपण ती गाडी घेतली.
आता इथं दोघं जण हार बांधताना, योगेश अण्णा आणि विशाल सर. हार जरा जास्तच मोठा झालाय काय मला वाटतंय असं, पण नाही एवढं हे वरचं कमी केलं का नाही, नाही टू व्हीलरच म्हणलं तुम्हाला.
फोर व्हीलर चालू आहे.
इथं आलं तुम्हाला कॅमेरा घेतला चालेल ना? तर आता पेमेंट करावं लागेल सकाळी सकाळी.
आशीर्वाद आहे का?
हा दक्षिणा
चांगला होते 1100 रुपये टाका.
एवढं
या भगवान.
या गाडी आहे.
ठीक आहे, 101 करतो, 101 ठीक आहे.
नको की हो, 500 रुपये तर करा. एवढे चांगली गाडी घ्यायला लागली आज.
चांगलं म्हणून तर माझ्या शब्दाने मनात म्हणलं.
15 ऑगस्ट आहे, चांगला रे.
हा सकाळ सकाळ यांना आपण केलेलं म्हणून झालं मॅडम, धन्यवाद. पण होते तुम्ही आता चालू
पडली ती होतो रे, ती मुतका झाला आता.
अगरबत्ती लावा लागेल.
हे बघा, तुझं पण स्कॅनर द्या आपण.
त्याचं हे आहे की त्याचं हे काढलं का?
काय?
बाई त्यातलं हे कुठे गेलं ते सामान बाकीचं
ए, त्यांनी दे ना, लेडीज ला दे. तू कुठे पूजा करतो येड्या?
त्यांच्याकडे द्यायचंय की घरात वहिनी तुम्ही पूजा.
हा.
ज्यावेळेस आपण लोहगावमधून निघालो होतो त्यावेळेस विजय भाऊला त्यांना वहिनीला सांगितलं, म्हणलं भाई आपल्याला जायचं शोरूमला. त्यांना वाटलं की ह्यानं काय तर कांड केला आहे, फोर व्हीलर वगैरे घेतले काय, पण त्यांना पण धक्का बसला की भाई 4.5 लाखाची ह्यानं टू व्हीलर घेतले. मग वहिनीला म्हटलं वहिनी तुमच्या हातानं पूजा करा. आपण वहिनींच्या हातून पूजा केली आणि इथून गाडी घेऊन डायरेक्ट आपण निघालो गावाकडं. तर आता पूजेचा कार्यक्रम उरकूया. आज होता 15 ऑगस्ट, पण झालं काय, सगळी पोरं घरी गेली होती कारण दिवस होता सुट्टीचा. मग आपल्यासोबत आपला ऑफिसचा जुना मित्र एक होता ऋषी साताऱ्याचा, आणि सोबत आपले आधारस्तंभ म्हणा किंवा गुरुवर्य सुरेश मामा पण होते. मग काय गाडीचा व्हिडिओ काढणं आपण जरा दंग होतो. मग पोरं म्हणले बास कर आता व्हिडिओचं शूटिंग करायचं. आणि आता मेन कार्य जे आहे ते लक्ष्मीची नारळ पूजा करणे, म्हणजे नारळ फोडायचं. तर मग काय आपण ओवाळून दणक्यात नारळाचे 2 तुकडे केले, लक्ष्मीला थोडंसं पाणी शिंपडलं, तिथं नारळाचा तुकडा ठेवला आणि मग काय भाऊचे गाडीची डिलिव्हरी गावात वेळ.
गाडी चालू का होत नव्हती कारण पेट्रोल जरा कमतरता भासली होती.
मग ह्या भाऊनी दिलं आपल्याकडे चावी एवढी मोठी.
त्याच्यात पेट्रोलमध्ये विषय डेंजर आहे. आपला नंबर सुद्धा साधा नाही, 0707चा विषय केलाय. तर योगा भाऊ आहे चल सर, इथं त्यांची टीम आहे. आता अनबॉक्सिंग चालू आहे आता welcome किटची.
कुणी केलं? document Document नाही, welcome kit दिली त्यांनी काहीतरी.
<laughs> Welcome किटची. तिकडं आमचा माणूस एक chassis number, engine number verify करतोय. हेच दिले कारण एक दोन गाड्या सेम आपल्या नावाने तर रजिस्टर केल्या गेल्या होत्या. योगेश सरांच्या हस्ते उद्घाटन होतं welcome किटचं.
अरे टाकी दिली.
टाकीसारखं येते, त्याच्या आतमध्ये 2-3 वस्तू असतात. सुरेश सर होते आपले आधारस्तंभ, <laughs> आधारस्तंभ आपले.
गणाने आपल्याला गाडी गिफ्ट केली. आता चाललंय घेऊन.
हो, याच्यात आलंय आपल्याला एक टूल. याच्यामध्ये काय होतं, एक किट आलंय.
नाही का? लॉक आहे.
हां, ठीक आहे.
हे काय नंबर?
त्यांचं नाही का रॉयल एनफिल्डचं ते 1901 पासून असलं ते एक लॉक आहे, एक ते सगळं ॲक्सेसरीचं नाही का पानं कुटर बिटर त्यातला विषय.
काय ते?
नंबरचा विषय भाई साधा नाही, त्याच्यासाठी पण बहुत खर्च झाला आहे. तर इकडं सगळं आता आपलं झालेलं आहे. पुढचे बाकी आहे फक्त, पुढचे बसवले की डायरेक्ट इथून डायरेक्ट घराकडे निघायचं.
तर मित्रांनो आपली राईड आता चालू झाले. नाना मागं बसलाय. वैयक्तिकरित्या आपण आपली GT खरेदी केलेली आहे. <laughs> घरी गेल्यावर तर आपल्याला 2-4 शिवाय भेटणारच आहे त्यात काय विषय नाही. पण आपण हे सगळं वैयक्तिक केलेलं आहे, कुणाचा ह्याच्यात हातभार नाही, म्हणजे कुणाचा ह्याच्यात संबंध नाही आहे.
होता ना आपला प्रवास झाला गावाकडे जायचा. तर आपलं घर पुण्यातून 190-200 किलोमीटर भरतं. तर आपण सरळ वाघोलीहून थेऊर फाटा म्हणजे जे थेऊर मार्गे चाललो. जाताना तर एक आपण सिंगल असल्यामुळं ना विषय टॉपचा होता. गाडी तर भाई रॉकेट आहे, असली पळती नुसती, अरा बाप. मग काय म्हणलं थोडं जरा एक्सपिरियन्स घेऊनच बघावा. डायरेक्ट 150लाच भाई विषय पंपावरच केला.
दोन्हीकडनं पाणी आणि हे पूल खराब झाला, डिक्सल पूल म्हणतात त्याला. त्या पुलाचं आयुष्य संपलंय ऑलमोस्ट, तरी पण अजून इकडचा आमदार काय लक्ष द्याय नाही. तर तुम्ही बघू शकताय काय झालं रस्त्याची अवस्था, सगळ्या लोक कसे दिसतात. हे रस्ता एखाद्या दिवशी ज्यावेळेस पूर्ण खाली पडेल ना त्यावेळेस तिथल्या स्थानिक आमदार आहेत, खासदार आहेत त्यांना कळल. ते फक्त मतदानाच्या वेळी तुम्हाला आश्वासन देतील, हे करू ते करू, पण काय नागरिकांना फक्त मतदानाच्या वेळेस थोडेसे पैसे दिसतात, लालच दिसते, दिलेलं योजना दिसतात. बाकी टाईम ते तर प्रत्येकजण आपापल्या ह्याच्यातच हे राहते. आणि तुम्ही बघू शकता करमाळा तालुक्याला जोडणारा हा डिकसळ पूल, भिगवण ते करमाळा अंतर त्याच्यामुळं खूप वाचतंय. नाहीतर लोकांना करमाळा जाण्यासाठी पर्यायी मार्ग एक आहे तो राशीन मार्गे, अन्यथा टेंभुर्णीवरून. पण टेंभुर्णीवरचा खूप मोठा रस्ता आहे, त्याच्यापेक्षा हा एक नंबर रस्ता आहे. फक्त हा 1 किलोमीटर ते 1.5 किलोमीटरचा रस्ता जर लवकरात लवकर बनला तर इथल्या नागरिकांची जी होणारी धावपळ आहे म्हणा, काही जे हाल आहेत ते होणार नाहीत. आपली भाई गाडी असल्या चिखलातनं जावं लागतंय आपल्याला. आणि गावाकडं पाऊस झालाय म्हणल्यावर तर आता काय त्याच्यात चिखलाशिवाय काय नाही येते. डिक्सळचा पूल ओलांडून पुढं आलं की पावसानं असं झोडपलं, अरे बाप, 2 किलोमीटरमध्ये असा पाऊस जोरात चालू होता भाई, काही दिसत नव्हतं पुढं, नुसतं रफारफ रफारफ तोंड सडकत होता पाऊस.
पावसाचा डेंजर आहे, अर्ध्याकडे पडते अर्ध्याकडे पडत नाही. तर 500 मीटर अंतरावर मोकार पाऊस झालाय, कारण आम्ही रेनकोट बिनकोट घातले. इथनं पुढे आलं तर कोरडं आहे, काय सांगता येत नाही भाई. इकडं डायरेक्ट बघा पूर्ण कोरडं आहे सगळं. इथलं इथं आलं की डायरेक्ट पूर्ण मोकार पाऊस. वातावरण कधी कधी चेंज होते.
घरच्यांचं रिएक्शन बघासारखे भाई आता. आणि आणखीन कुठे गेला ह्यो? केळ घेऊन गेला काय? हा नाही, हा अरे यार तर काय बोलतो येणार काय?
आठवडे पुन्हा सांगत नाही ना.
ते कुठे गेला? जास्त नाही महाग ना, एक 2 लाखाला बसते.
किती रे?
हा बाय थांबा आलो. तर घरी सर आपल्याला संध्याकाळ झाली होतेच. मग काकांना बोलवलं आणि पूजेच्या कार्यक्रमावर सुरुवात केली. पण हे कार्यकर्ते असे डेंजर होते, इथेच अगरबत्तीचा खेळ करत बसले. आता मला इथं जो पोतराज होतो काय अगरबत्तीचाच घेऊन.
इथं गावात होय.
पुढे सर, पुढे सर. बापू बसा तुम्ही, भीम वाटून या. नका नका, मी सकाळी केली पूजा.
घे.
अच्छा ठीक आहे, साईडला ठेवा.
बोट बुडवायचं डोळ्याला पाणी लावून तुमच्या डोळ्याला. पवित्र हा पवित्र वगतो स्मरे पुंडरीकाक्षं सभयाभ्यंतर हा पूजद्रविणात्मनहं च शुचिः. श्री गणेशाय नमः. श्रीमन्महागणाधिपते नमः.
फार उडायचं पाणी.
इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. यतत्कर्म प्रधान देवताभ्यो नमः. सर्वेभ्य देवेभ्य सर्वेभ्य ब्राह्मणेभ्यो नमः. सुमुखस्य एकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतु.
बोल रेकॉर्ड होते का?
पूजां ग्रहण सर्वं गणपतिभ्यो नमः. समर्पयामि. पाद्यं
काकाने मंत्र टाका चालू केलेले आहेत.
भक्त्या समर्पितं देवलोकनाथ नमस्ते. गणपति पाद्यं समर्पयामि.
काकाचा मंत्र म्हणजे अटील मंत्र असते.
नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधार अर्घ्यं न प्रतिगृहीतं गणपतिदेवताभ्यो नमः.
आपण आणलेले आहे बुलेट. बुलेट चालू आहे पूजा.
अर्घ्यं समर्पयामि.
बापू बसलेले आहेत पूजेला.
पाणी घ्यायचं सुपारी.
काकाने पाणी घ्यायला सांगितलेलं आहे, शिपडा पाणी.
गंगा सरस्वती रेवा पयोष्णी नर्मदा गोदावरी पुष्पं शांत कुरु देवे गंगद्वारां
काका बोलते सबको बोलते. काका असलं ज्याला मंत्र टाकतात ना, एकदा लग्न जमिलं मोडलं जाय का.
ईश्वरी
काकाचे असली मंत्र असते खतरनाक.
गणपतिदेवताभ्यो नमः. चंदनं समर्पयामि.
कुकू लावून चालू केलेला आहे. चला लावा कुकू. कुकू लावलेला आहे.
श्रीखंड सुमरोहर विलेपनं चंदनं प्रतिगृहीतं गणपतिदेवताभ्यो नमो नमः.
कशी गाडी बंद कसं झाली?
विलेपनं चंदनं समर्पयामी. एक फुल व्हायचं, सुपारी फोडू काय? तोडून नका, तसं राहू दे, तसं राहू दे, आपलं काय तसं राहू दे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधन, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, आश्रमाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व गजवदना.
हो तिकडे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. आर्थिकम समर्पण कर्पूर गौरम करुणावतारम संसार ओढून ठेव खाली. आर्थिकम समर्पण कर्पूर गौरम करुणावतारम
हा
यातला कमी करा, यातला कमी करा की ही लय होते तर काढा थोडा पलीकडे पलीकडे, हा काढा थोडं.
मग थांबा थांबा, 5 वस्तू ठेवा लागते ना.
हा ठेवा की एक एक वस्तू ठेवा, एक एकच ठेवा, बाकी काढा कमी करा.
काकड राहू दे की आत्या.
जाऊ दे, हळू फोन सुपारी सगळं एक एक राहू दे. बस राहू दे, एवढं राहू दे, राहू दे. काय वरती सगळं
टाका रुपया 2 रुपये काय
बांध ती एक गाठ, एक गाठ बांधा.
नारळ गाठ बांधून
अयो, त्याला गाडीवर बसव, जा
गाडी बसवायचं गाडी.
जाग बसव त्याला गाडीवर.
थांबा, इकडले एक मारावं लागेल. थांबा, मी मारू दे मी नुसतं.
मग टेम्पर इथं कुठं बांधता का? महागच बांधा, कारण सकाळ इथं ह्याला बंपर नाही बसवला मी, इथं बांधा त्या जाळीला. ते मग मी जाताना पाण्यात सोडतो ह्याच्यात.
मग इथं बांधते सकाळपर्यंत गणेश.
ही सायलेन्सर आहे, हे गरम आहे, ही लय पोळतंय हे का.
होय
इथं बांधा, काय अडचण नाही. सकाळपर्यंत मी तिकडे गेलो नदीला जाताना नदीत हे करतो, विसर्जन केलं तर चालतंय गेला परत. मीच करतो मग जाताना. इकडून घ्या जरा थोडंसं वाटलं, दोन्हीकडनं घ्या, खाल नाही का मग इकडून घ्या असं
नाही असं जमतंय.
जमतंय का?
हा.
हा ठीक आहे.
प्रमाणे कुठलं रोज
फुटलं फुटलं, बस बस बस, राहू दाजी, ओके दाजी बस.
ताब्यावर ताब्यावर.
टाटा. हा अभ्यास करतील ना का? जेसीबीच खेळायचंय? हा काय ना तुला येताना काय आणायचं? काय आणायचं? हा
पुस्तक म्हणलं की नगर
येडे लय.
असली गाडी एक आणा माया.
हा.
आता मला बसायला.
काय आमचे त्यांचे माझे त्यांचे मर तिकडं.
खडी साखर राहिली ठेवायची आतमध्ये. तुझ्याकडे दिली ती खडी साखर?
ए जा मार माझे त्यांचे हाय कुठं माझे त्यांचे कुठं मर कर वरून कुठं त्याची चावी. अय ओ मैं हात
जरा
आपण त्या ओम्याला काय म्हणलो का ना काय
जरा फोडून घ्या.
अरे तू काय
लागन बाळू नको.
हेल्मेट
तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या असंच आपल्या बाईकच्या नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.